The revenue officer has no power to cancel the sale deed mutation entry.
नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत आपल्या कोर्ट कचेरी या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचे जे आपले सर्वांचे आवडते आहेत, लाडके आहेत, ॲडव्होकेट विशाल गावडे साहेब आहेत.
नमस्कार.
तर आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहोत. एक प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता गावडे साहेब, की जेव्हा एखाद्या मिळकतीचं खरेदी खत होतं, एखादी मिळकत एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीकडून रजिस्टर खरेदी खताने खरेदी घेतो, ते खरेदी घेतल्यानंतर मिळकतीचं किंमत दिली जाते, त्या मिळकतीची मालकी कब्जा खरेदी घेणाऱ्याला मिळतो, त्याप्रमाणे महसूल दप्तरी त्या खरेदी घेणाऱ्याचं सातबाराच्या उतार्यावर नाव सुद्धा ला लावलं जातं शेतजमिनींच्या बाबतीमध्ये.
हं. हं. बरोबर. हां. बरोबर. हं.
आणि घरजागांच्या बाबतीमध्ये ज्या ठिकाणची घरजागा आहे, उदाहरणार्थ ग्रामपंचायत हद्दीत आहे, सिटी सर्वे हद्दीत ज्या असेल तिथं नाव लागतं, किंवा नगरपालिका महानगरपालिका या ठिकाणची असेल तर त्या त्या ठिकाणी नावे लागतात.
हं.
परंतु शेतजमिनीच्या बाबतीमध्ये हा विषय होता, त्याच्यामुळे याच्याबद्दल तुमच्याकडून आम्हाला माहिती जाणून घ्यायची आहे की एकशे पंचावन्न महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे पंचावन्न या एकशे पंचावन्न प्रमाणे जर एका व्यक्तीचं, उदाहरणार्थ ए या व्यक्तीचं रजिस्टर खरेदी खताने सातबाराच्या उतार्यावर नाव लागलेलं आहे, त्याला त्या खरेदी खताने मालकी आणि कब्जा मिळालेला आहे, त्यांची नोंद सुद्धा मंजूर झालेली आहे, तर कलम एकशे पंचावन्न प्रमाणे त्या व्यक्ती जो व्यक्ती आहे ज्यांनी खरेदी घेतली तर त्याचं नाव कमी करता येईल का आणि त्याची नोंद रद्द होईल का, हा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे.
नाव लागलेलं आहे. हं. हं. बरोबर आहे सर. पण अ, महत्त्वाचा विषय काय की महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे पंचावन्न नुसार कलम एकशे पंचावन्न हे फक्त दुरुस्तीसाठी आहे आणि खरेदी खत हे रजिस्टर खरेदी खत झालेलं असतं, रजिस्टर दस्ता आहे आणि रजिस्टर दस्ताला चॅलेंज करण्याचा एकशे पंचावन्न मध्ये तरतूद नसल्या कारणानं कलम एकशे पंचावन्न नुसार ते खरेदी खत आपल्याला अं, रद्द करता येणार नाही महसूल अधिकारी साहेबांची.
माननीय महसूल अधिकारी यांना. आणि जसं की टायटल डिस्प्यूट जर असतील, दोन व्यक्तींमध्ये जर मालकीचे वाद असतील तर ते मालकीचे वाद सुद्धा जे आहेत ते महसूल अधिकारी यांना सोडवता येत नाही.
हम्म. बरोबर
Whenever there is a title dispute त्याला दिवाणी कोर्ट आहे.
बरोबर.
मग आता आपण म्हणालात की एकशे पंचावन्न प्रमाणे खरेदी खत रद्द होत नाही, खरेदी खताने लागलेली नोंद रद्द होत नाही, तर मग जर का खरेदी खत रद्द करायचं असेल तर त्याला काय रेमेडी आहे, काय पर्याय आहे?
हम्म. जर का आपल्याला जर म्हणजे ज्या जे काही खरेदी खत झालंय आणि त्या खरेदी खताला किंवा खरेदी खत कुठल्याही दस्ताला जर आपल्याला चॅलेंज करायचं असेल तर ते चॅलेंज करण्यासाठी सक्षम दिवाणी न्यायालयामध्ये आपल्याला जावं लागेल. सक्षम दिवाणी न्यायालयामध्ये दाद मागावी लागेल. तिथं आपल्याला दिवाणी दावा दाखल करावा लागेल आणि त्यामधून आपल्याला रेमेडी मिळेल साहेब की जे काही आहे.
की की खरेदी खत रद्द करून मागायचं असेल तर की ते कोणत्या मुद्द्यावर ते फसवून केलेलं आहे, त्याचे काय पैसे मिळले नाही, ते बेकायदेशीर आहे, किंवा जेवढा हिस्सा खरेदी देणाराला होता त्याच्यापेक्षा जास्त हिस्साचं त्यांनी खरेदी खत दिलेलं आहे, जे काय आपलं मागणी असेल, जे काय आपलं म्हणणं असेल तर ते म्हणणं जे आहे ते दिवाणी न्यायालयामध्ये जाऊन मांडावं लागेल.
हो हो येस सर. हां. बरोबर. हं. हां. बरोबर.
आणि दुसरी एक तरतूद आहे वेगळी की दोनच व्यक्ती करू म्हणजे दोनच ठिकाणी ते रद्द करता येतं. एक आपण सांगितलं दिवाणी कोर्ट, आणि दुसरं एक सावकारी निबंधक, म्हणजे एखादं खरेदीखत हे सावकारकीपोटी झालेलं आहे, मनी लेंडिंगमध्ये झालेलं आहे, अशी जर एखाद्या व्यक्तीने तक्रार केली की मी ही खरेदीखत तारण दिलंय आणि त्याच्या बदल्यात पैसे घेतलेत आणि ते खरेदीखत रद्द करावं, तर सावकारी निबंधक जे आहेत ते सुद्धा चौकशीअंती ते खरेदीखत रद्द करू शकतात.
हां. हो हो. करू शकतो.
परंतु महसूल अधिकारी जे आहेत ते एकशे पंचावन्नमध्ये तर नाहीच नाही, महसूल अधिकाऱ्यांना कोणत्याही कलमाप्रमाणे खरेदीखत रद्द रद्द करण्याचे अधिकारच नाहीत.
खरेदीखत रद्द करण्याचे अधिकार अधिकार.
अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला समजली असेल आणि
तर मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच या व्हिडिओला नाईक साहेबांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे जे हाईपचं बटन येतंय त्या हाईपच्या बटनाला क्लिक करून तुम्ही आम्हाला जास्तीत हां जास्तीत जास्त सपोर्ट करावा.
सपोर्ट करा.
त्यासोबतच आमच्या ऑफिशियल इंस्टाग्राम व ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद.